राम राम मंडळी, मी Sanket bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, चला आता आपण बोलायला जाण्या सर्दीमुळे चला आता आपण बाहेर जाऊया. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. मम्मी इथे चाललंय हे, हे, अं, नाश्ता बनवायचा, नाश्ता करूया आणि निघूया. आजी तर बटाटा खिसते. आज, अं, बटाटा साबुदाण्याच्या उपासाच्या पापड्या बनवणार आहे आजी. मी घरी असेल तर ब्लॉग मध्ये दाखवलंच तुम्हाला. हे बटाटा शिजवलेला बटाटा आहे, त्यात साल काढून खिसण्याचं काम चाललंय आजीचं. कसं कसं बनवायला लागते?
ही पहिल्यांदा बटाटे मी धुवून शिजत घातली, नंतर ते सोलून त्याची साल काढली.
हा. हा.
आता ते खिसते मी.
हा. आणि ह्याच्या पुढे काय करायचं परत?
ह्याच्या पुढे साबुदाणा रात्री भाजून ठेवला, बारीक करून भिजत घातला.
हा. त्याला बारीक करायचं, भिजत घालायचं.
हा, म्हणजे दोन्ही मिक्स करायचं, त्यात हिरव्या मिरचीची चटणी टाकायची, नंतर सगळं एकत्र करायचं आणि मळून घ्यायचं.
बरं. हा. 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 हा.
मळून घेतल्यानंतर ते थोड्या वेळ भिजत ठेवायचं आणि आपल्या शेवग्याने त्याच्या चकल्या करायच्या बारीक बारीक.
हा.
ते उपासासाठी चालतात. मग ह्या पिठाच्या आपण चकल्या पण करू शकतो आणि असं मि- मिसनवर बारीक खिच्चे पण करू शकतो, पापड्या पण करू शकतो. आपल्याला कसं करायचं तसं चालतंय.
मित्रांनो, नाश्ता करायला बसलोय बघा. नाश्त्याला उपीट आहेत मस्त मध्ये, उडदाची डाळ टाकलेली, मला हे आवडतं, छान लागते हे. खाऊन घेतो. चला आता साईडवर जायचंय. मित्रांनो, साईडवर जाऊन आलेलो आहे. साईडवर वॉल शिफ्टिंगचं काम चालू आहे. हे बघा, आजी मागाशी बटाटा तिचं किसून झालेलं आहे आणि इथं पीठ मळते आणि साबुदाणा बारीक केलेले आहे, भाजलेला साबुदाणा आजीला देतोय मी. आता आजी आता पापड्या बनवणार आहे, उपासाच्या पापड्या. धर.
तिला मोठं होईल ग ही.
मित्रांनो का साबुदाणा बारीक केलेला आहे, भाजलेला साबुदाणा. आणि ही जी मिरची आहे, हे फक्त मिरची आहे, त्यात काय टाकलेलं नाहीये. फक्त मिरची बारीक करून घेतली मिक्सर मधून आणि त्यात ऍड केलेली आहे. आणि हा साबुदाणा आणि बटाटा, आता हे जे पापड बनवायचे उपासाचे. मित्रांनो, जेवाय बसले. हे बघा, साखरेची चपाती बनवून घेतली. ज्याने ज्याने लहानपणी खाल्ले त्यांना माहित असेल. आता मी खाऊन घेतो मित्रांनो, बाई चपाती पण खाणार आहे, पहिले खाऊन घेतो मस्त मध्ये गोड गोड. मित्रांनो, आता चहा पितोय आणि हे बघा, तुम्हाला म्हटलं होतं ना की मम्मीने पापड्या बनवले. पापड्या बनवण्यासाठी पीठ मळले आजीने. हे बघा, ते पापड्या बनवून झालेल्या आहेत त्या.
दुपारी पी पापड्या केल्या, त्याचं थोडं पीठ राहिलं होतं, ते आता वाळत टाकल्या सुकवून, जागा नव्हती म्हणून मी आता करायला लागली या. त्याचे छोटे छोटे गोळे करून आता मी करत आहे. खाली एक प्लास्टिकचा कागद हातरायचा तूप लावून, नंतर वरनं एक टाकायचा आणि असे बनवायच्या.
मित्रांनो, मार्केटमधून सुकी भेळ घेऊन आलोय मी. बघा, मला काय ओली भेळ भेटली नाही. टमाटर, कांदा, कोथिंबीर चिरून घेतली आणि आता मी तशीच बनवणार आहे. आता थोडं फक्त लाल मिरची पावडर टाकतोय, कारण थोडं तिखटपणा पण पाहिजे भेळला. ते मिक्स करून घेतो मी. मीच खाणार त्यामुळे मी थोडी भेळ त्यामुळे थोडीच बनवतोय. मित्रांनो, हे बघा भेळ बनवून घेतली, आता खाऊन घेतो मी. मस्त सुकी भेळ झाली. यात कांदा, टोमॅटो, थोडस लिंबू, कोथिंबीर आणि चटणी टाकून घेते. खाऊन घेतो मित्रांनो भेळ मी. मित्रांनो, जेवण करून बसलेलो आहे. आज मम्मीने आणि आजीने पापड पापड बनवले उपासाचे. तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला माहिती पुरवेल. चला, आजचा ब्लॉग इथेच संपतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.